नागेश बिराजदार यांचे त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार दिलीप माने यांच्याकडून सत्कार. बाल प्रकल्प समितीचे माजी तालुका अध्यक्ष तथा जिल्हा समाजसेवा मंडळाचे संचालक आणि सामाजिक कार्यकर्ते नागेश बिराजदार यांचा त्यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते माने बँकेत सत्कार करण्यात आला. यावेळी फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, हनुमंत हिरापुरे, अशोक अंबलगी, नागेश बिराजदार, माजी जिल्हा परिषद सदस्य आप्पासाहेब काळे, माजी उपसरपंच आशिम शेख, श्रीकांत मेलगे पाटील, सतीश दरेकर, अंबादास चाबुकस्वार, हनुमंत मोतीबने, माजी सरपंच श्रीशैल पाटील, महादेव दिंडोरे, बाशा शेख, अशफाक मुल्ला, प्रथमेश पाटील, तुकाराम शेंडगे, महेश घाडगे, प्रदीप सुरवसे, नागनाथ उमराणी, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष राठोड, सोमनाथ पवार, सागर राठोड, काशीनाथ हिरापुरे, शिवा होसाळे यांच्यासह अन्य उपस्थित होते.